काव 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 काव.
नमस्कार, Deepika's Diaryमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आता चालू आहे पितृपक्ष आणि आज आहे भूषणच्या आजोबांचे पित्र. तर त्यासाठीच आम्ही सकाळी लवकर उठून स्वयंपाकाला लागलो. तर आमचा इथे ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक होत आला आहे. तर सगळ्या भाज्या पण बनवून झाल्या, आमटी, वरण, भात, परत कढी, हे सगळं आमचं बनवून झालं होतं. तर एक साईडला इथे पुऱ्या तळतोय आम्ही. तर गोड पुऱ्या पण बनवता आमच्याकडे. तर गोड पुऱ्या वगैरे बनवून झाल्यानंतर जे वडे आहेत तर ते बनवतो आहे. तर वडे मी शक्यतो मशीनच्या मदतीनेच बनवते, त्याने लवकर बनले जातात. तर आम्ही नैवेद्य सकाळी लवकर बनवून आम्ही वरती टेरेसवर गेलो नैवेद्य दाखवण्यासाठी.
काय टाकता तुम्ही?
हे ना थोडं बाजूला टाका.
काळे ते
हम्म, ते ना गुरु ना टाका थोडेसे. काव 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 काव
तुम्ही करा आजी काव काव.
काव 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 काव.
काव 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 या बाबा.
आला आला आले ते काय
ये रे बाबा. हा
घेतला बा.
बाबा घेतलाय बाबा घेतलाय.
टेरेसवर वरती नैवेद्य दाखवून आल्यानंतर खाली देवाजवळ आम्ही इथे नैवेद्य दाखवतोय. तर इथे देवाजवळचा गाईचा तर ते सगळं, आणि इथे श शिदा पण ठेवलेला आहे देवासाठी.
हा देवाला मान.
देवाचा नाही मान आहे आज.
हा बाबाचं मान.
आणा ना तू.
पाय नाही घेत. बोलू नको. टीव्हीचा आवाज येतोय तिकडून बाहेर. ठीक आहे, हाताने देऊ.
हा हा हातानेच.
तू बाळू बाबा फोनवर बोलतो आवाज.
नैवेद्य वगैरे दाखवून झाला, पूजा झाली. त्यानंतर इथे आता मी ताट बनवतो. तर ताटमध्ये मी सगळ्या भाज्या, तर मेथीची, गवार, कारल्याची भाजी, भेंडीची भाजी, तर अशा सगळ्या भाज्या असतात. त्यानंतर उडदाची वडे, गोड पुऱ्या, कुरडई, पाटोड्याची आमटी, पाटोड्या, परत भजी, आळूची वडी, वरण भात, कढी, अजून असे बरेच सारे मेनू असतात. आणि खीर जास्त इम्पॉर्टंट असते.
बाबांचा फोटो सुद्धा नाही किती वेळ? ठीक आहे. हा गणेश बरोबर बसतो ना गणेश.
नाही, असू दे, घेऊन येईन.
याचा.
नाही नाही, खाली ठेवा.